नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे माझा श्वास माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष असे स्वागत करतो. जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी खाली दिलेल्या सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवीन काही व्हिडिओ आल्या तर त्या तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर मित्रांनो, आजचा आपण हा व्हिडिओ यासाठी बनवतो आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना Systemic fungicide म्हणजे काय, Contact fungicide म्हणजे काय हे माहिती नाही आहे, तर त्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवतो आहे. यामध्ये प्रथमतः आपण जाणून घेणार आहोत Systemic fungicide म्हणजे प्रणालीगत बुरशीनाशक म्हणजे काय, त्यातील उपयोग काय, त्याचे फायदे काय आणि उदाहरणे काय काय आहेत. तर मित्रांनो, Systemic fungicide म्हणजे आपण थोडक्यात म्हणू शकतो की हे वनस्पतीच्या बॉडीमध्ये शोषले जाते आणि त्यानंतर ते पूर्ण बॉडीमध्ये पसरते आणि पानांवर किंवा इतर भागावर जर लागू केले तर ते वनस्पतीच्या आतील भागात प्रवेश करतात. तर मित्रांनो, याचा उपयोग म्हणजे पिकाच्या विविध भागांवर रोगांचे नियंत्रण करण्यासाठी खूप उपयोगी आहे. त्याचप्रमाणे बुरशीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आणि रोगांचा फैलाव थांबवण्यासाठी हे Systemic fungicide जे असतात ते खूप प्रभावी असतात. यानंतर मित्रांनो, याचा थोडक्यात फायदा म्हणजे हे जर औषध आपण हे Systemic fungicide किंवा हे बुरशीनाशक जर आपण शेतामध्ये फवारले तर याचा जो प्रभाव आहे तो बऱ्याच दिवसांसाठी किंवा लांब कालावधीसाठी त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्यानंतर मित्रांनो, अशाच प्रकारचा फंगिसाईडचा वापर करून आपण रोपांचे संरक्षण करू शकतो. म्हणजे एका जागेवर जर काही रोग आला असेल तर त्या ठिकाणी हे फंगिसाईड जर प्रभ पद फवारले, Systemic फंगिसाईडची काही उदाहरणे मी त्या ठिकाणी दिली होती, ते तुम्ही बघून घ्यायची आहेत. यानंतर आपण जाणून घेऊयात Contact fungicide म्हणजे संपर्कजन्य बुरशीनाशक म्हणजे काय, त्याचे फायदे काय, उपयोग काय, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मित्रांनो, Contact fungicide संपर्कजन्य बुरशीनाशक म्हणजे काय, तर वनस्पतीच्या पृष्ठभागावरच कार्य करते, म्हणजे हे वनस्पतीच्या आतमध्ये जात नाही. हा सर्वात महत्त्वाचा कॉन्टॅक्ट आणि Systemic fungicide यातला फरक आहे. तर मित्रांनो, Contact फंगिसाईडचे थोडक्यात फायदे काय काय आहेत, तर फंगिसाईड पिकाच्या पृष्ठभागावर रोपांचा फैलाव रोगांचा फैलाव रोखण्यासाठी वापरले जातात. ते फक्त पृ पृष्ठभागावर भागावरतीच संसर्गावर कार्य करतात. यानंतर मित्रांनो, याचा फायदा म्हणजे झटपट परिणामकारक, म्हणजे हे आपण आज फवारले तर याचा उद्या परिणाम आपल्याला लगेच दिसू येतात. त्यामध्ये दुसरा फायदा म्हणजे सहजपणे लागू करता येते आणि काही वेळेत कमी खर्चिक असते. उदाहरण याची Contact फंगिसाईडची उदाहरणे आहेत कॉपर ऑक्झिक्लोराईड, त्यानंतर मँकोझेब, त्यानंतर कवच. तर मित्रांनो, ही झाली Contact फंगिसाईडची उदाहरणे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन जर काही व्हिडिओ आला तर तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर मित्रांनो, आज आपण बघितलेले आहे Systemic आणि Contact फंगिसाईडची माहिती. आपला व्हिडिओ सर्वांना शेअर करा.